निराश वरखडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी आपल्यासमोर कथा सादर करीत आहे. माझ्या कथेचे नाव स्री शक्ती स्री शक्ती. पार्वतीची भलतीच लगबग चालू होती. घरातलं सगळं सामान झाकून ठेवलं होतं. कपडा लत्ता गाठोड्यात बांधला होता, तर भांडी पोत्यात भरली होती. तात्यांच्या एलघरा चालू होत्या. संभासोबा बैल जोडले आणि बैलगाडी झुपलं. मी आलोय पाहायला. सरू पारूला पारू सरूला बोलावू लागली. सरू, अगे सरू, आवर बेगी बेगी, लवकर निघालू की लवकर पोहोचू आपण मुक्कामावर. पारू भरल्या डोळ्याने आपलं घर बघत होती. बघता बघता बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज वाढत गेला. आज गावातील चार कुटुंब ऊस तोडणीसाठी निघाली. तात्यांचं कुटुंब त्यापैकी एक होतं. ऊस तोडणीला गेलं की चार पैसा जास्तीचा मिळतो म्हणून तात्या आणि पारू तोडणीला जायची. लहानची मोहनची सरू आजीजवळ राहायची, पण मागच्या वर्षीच आजी देवाघरी गेली. आता सरूला कुणाकडे ठेवायचं हा प्रश्न दोघांना पडला. तशी गावात एक मावशी राहायची, पण तिचा नवरा दारुडा, त्यामुळे पोरगी कशी राहणार हा विचार करून मनात नसतानाही सरूला तोडणीला न्यावं लागलं. सायंकाळी बैलगाड्या खदामाने सांगितलेल्या मुक्कामी पोहोचल्या. सगळ्यांनी बैलगाड्या सोडल्या, बैलांना चारा पाणी दिला, शिवाय मोक्या जागी खोप्या तयार केल्या. बायका रात्रीच्या जेवणाला लागले. सरूसाठी हे सारं नवीन होतं. आजपर्यंत नुसतं ऐकत होती, आता सारं पाहत होती. दुसऱ्या दिवशी फटफटीच्या आवाजानं स्थळावली सगळे मंडळी खोपीतून बाहेर आली. एका जागी गोळा झाली. तोवर मुकादम गाडी बंद करून भिरभिरत्या नजरेने स्थळ पाहू लागला. पुरुषांसोबत बोलत बोलत स्त्रियांना निरखत होता. अचानक त्याची नजर सरूवर गेली. ते नाजूक पाखरू चटकन त्याच्या डोळ्यात भरलं. आपण या पाखराचा शिकार करायचं असा विचार करत डोळे मिचकावत निघून गेला. आता तो स्थळावर सारख्या फिरक्या घेऊ लागला. सरूशी काही ना काही निमित्तानं आपल्याशी बोलायला भाग पाडत होता. सरूला नवीनच वाटत होतं. तो मुकादम दुपारच्या आळ्या घेऊ लागला, पण त्यात सरूचा सुगावा लागत नव्हता, कारण ती आपल्या मायबापासोबत तोडणीला जायची. एके दिवशी सरूला तापानं खुडूडी भरली. पारूला तिची काळजी वाटू लागली. सरू स्थळावरच थांबली. तापाची एकटी पोरगी स्थळावर ठेवायला पारूला कसं तरीच वाटत होतं, पण शेतात गेल्याशिवाय रात्रीची चूल पेटत नव्हती, चूल पेटत नव्हती. आज मुकादम शेतात गेला, पण त्याला सरू दिसली नाही. त्याच्या मनात गुदगुद्या होऊ लागल्या. तो आनंदाने स्थळावर गेला. त्याला माहीत होतं सरू स्थळावर एकटीच असणार. डोळ्यावरचा गॉगल बटन फिरवत तो सरू जवळ आला. तिला वाटलं काहीतरी काम असेल याचं. तो म्हणाला, पाणी देतेस का प्यायला? असा रस्त्याने जात होतो, म्हणलं स्थळावर जाऊया. सरू पाणी आणण्यासाठी खोपीत गेली. इतक्या त्याच गेला मिठीत आवडलं. सोडा, सोडा, वाचवा, वाचवा, मला वाचवा म्हणून ती ओरडू लागली. पण तो पिसाळलेला होता. सरू वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या शक्तीपुढे तिची ताकद कमी पडत होती. अचानक शाळेतील बाईने शिकवलेले भूतच बॅटच आठवले. त्या मुकादमला प्रतिकार करण्याची ताकद तिच्याकडे नव्हती. तिने हात बाजूला केला. भिंतीवर खुपसला कोयता तिच्या हातात लागला. हा हा कोयता तिच्या हातात लागला आणि सगळी शक्ती एकवट करून तिने तो कोयता त्याच्या डोक्यावर मारला. त्याबरोबरच मुकादमच्या डोक्यातून रक्ताची चरक उडाली. आई ग, मेलो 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 असं ओरडतच मुकादम तिथून पळून गेला. थोड्याच वेळाने स्थळावर माणसे परतली. सरू आपल्या मायला बिलगून रडू लागली. बघता बघता सर्वत्र ही बातमी पसरली. झालेल्या प्रकरणाची पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. आज ज्या गरीब मुलीने केलेले धाडसाचे कौतुक सारा परिसर करत होता. अशा अनेक सरू आहेत ज्या नरधर्माच्या व्यसनेचा शिकार होतात, पण सरूसारख्या आलेल्या परिस्थितीशी चार हात करता आले पाहिजे आणि त्या प्रसंगाशी समोर गेलो पाहिजे. मित्रांनो, आजकाल मुलींवर अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे. कुणी येईल मला वाचवेल असे समजू नका. स्वतःची रक्षा स्वतः करण्याची शिका. तुम्हाला तुम्हाला सरूसारखे धाडसी बनायचे आहे तरच स्त्री शक्तीचा उद्धार होईल, तरच स्त्री शक्तीचा उद्धार होईल. धन्यवाद.